Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
म्हणजे की आपला पक्ष हा सेक्युलर विचारसरणीचा पक्ष आहे आणि सध्या हा सेक्युलर विचारसरणीचा पक्ष हिंदुत्ववादी अशा दोन पक्षांबरोबर आहे. पण त्यातही भाजपकडनं किंवा भाजपच्या नेत्यांकडनं मोठ्या प्रमाणावर एका विशिष्ट समुदायाच्या बद्दल बोललं जातं, आक्रमक भाषा वापरली जाते आणि एक प्रकारे आपण असं म्हणूया ते म्हणजे की हल्ला करण्याची सुद्धा शब्द वापरले जातात. अशा परिस्थितीमध्ये तुमच्या मतदारसंघात वावरत असताना तुम्हाला अडचण नाही का होत आणि तुम्हाला जर ही अडचण होत नाही तर मग किंवा होते तर मग तुम्ही काय करता?
निवडणूकच्या 2-3 महिन्याच्या आधी आम्ही ठरवलं की आम्ही दादांसोबतच असणार. आणि कारण असं होतं की अडचणीच्या वेळी मतदारसंघात जेव्हा मला स्वतःला खूप बारीकीने बघायला लागत होतं तेव्हा मला कुठे जायचं तर दादांकडे जायचं. तर मी, माझ्या वडील आणि आम्ही पूर्ण कुटुंब एकत्र बसून ते फायनल केले, बाबा आमच्यासोबत जे अडचणीच्या वेळी ठामपणे उभे होते त्यांच्यासोबत आपण राहणार. जेव्हा ही डिसिजन आम्ही घेतले तर आमच्या जवळचे खूप लोक आले आमच्या समोर आणि सांगितले, असा जे महायुतीच्या अलायन्समध्ये तुम्ही कॅन्डिडेट म्हणून उभे राहणार तर हे सीट तुम्हाला नुकसानजनक ठरवणार. तर आम्ही सगळं एकत्र सांगितलं, बाबा आम्हाला आमच्या कामावर खूप विश्वास आहे आणि लोकांसोबत आम्ही राष्ट्रवादीचे उमेदवार, महायुतीचा, महाविकास आघाडीचा असं कधीही समोर गेलं नाही. लोकप्रतिनिधी, तुम्ही निवडून दिलेला लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही तिकडे समोर गेलो आणि कोणतेही पक्षाचा, कोणतेही समाजाचा, कोणतेही प्रांतचा, कोणत्याही भाषेचा वापर करताना लोकांना आम्ही एक सोबत घेऊन तिकडे त्यांच्या समस्यावर समाधान करण्याची आमची गेल्या 5 वर्ष मी पण वडिलांच्या सोबत काम करत होते. आणि जेव्हा हे पूर्ण सिच्युएशन येते तो आम्ही दादांसोबत बसून आम्ही विचार केला की हे आता महायुतीचा अलायन्स केलं आहे आपण, पण हे अलायन्समध्ये आपली विचारधारा कॉम्प्रोमाइज होणार का? त्यांनी सांगितले आपण अजिबात सेक्युलर विचारधारावर कॉम्प्रोमाइज करणार नाही. आणि आम्ही 1-2 एक्झाम्पल पण दिलं की बाबा असं असं चाललं आणि तुम्ही आता पण महायुतीच्या अलायन्सवर आहे आणि सत्ताधारी पक्षाचा काही लोक असं बोलताय, पण बोला लॉ अनुसार, नियम अनुसार जे काही कारवाई कोणाच्याही वर करायचा लागणार तर आम्ही निश्चिंत, मतलब without any issue and without any hurdle ते करणार. कोणीही लॉच्या विरुद्ध गेला आणि बोलला ते आम्ही करणार. एक दुसरा, आपल्याला निवडणूकच्या समोर आपण गेलं तर आपण काही प्रॉमिसेस करताय, मॅनिफेस्टो रेडी करताय.
आणि आपल्या वोटरला काय पाहिजे? आपल्या वोटरला कॉन्स्टिट्युशनल वाईज त्यांच्याकडे जे राईट्स आहे ते पाहिजे. वोटर लोकप्रतिनिधीला वोटिंग कशासाठी करताय? त्यांच्या स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग, त्यांच्या अडचणी, त्यांचा काय विषय असेल तर त्या स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग इम्प्रूव्ह करण्यासाठी, अडचणीच्या समाधानासाठी आणि समस्याचा जे काय रेझोल्युशनसाठी ते आपल्याला वोट करताय. ते कॉन्स्टिट्यूशनला आपल्याला जे राईट्स दिली आहे, फ्रीडम ऑफ स्पीच आहे तर फ्रीडम ऑफ रिलिजन पण आहे, पण हे सगळे जे आपल्याकडे राईट्स आहे ते लिमिटेड आहे. आपल्यावर ते रिस्ट्रिक्शन म्हणून काहीतरी भाग घातलाय, तर ते तसं जसं आपला भारत चालतंय तसंच चालणार आहे. आणि वोटर म्हणून आता मी निवडून आले आणि वोटर माझ्याकडे हिंदूला मुसलमानने काय बोललं या मुसलमानने हिंदूंना काय बोललं किंवा कॅथलिक समाजवर काय अत्याचार झाला किंवा आपल्या SC समाजवर काय अत्याचार, ST समाजचा काय, ते नाही बोलते. हे सगळे जेव्हा अधिवेशनच्या आधी लोक येत आहे आम्हाला भेटायला, राष्ट्रवादी पक्षाचे एक आमदार म्हणून, ते सगळे सोशल समस्या वेगळे आहे, सोशल इश्यूज ते अधिवेशनच्या आधीच निर्माण होत आहे जास्त वेळी. मी असं 3 अधिवेशन बघितलंय, ते माझ्या एक्सपिरियन्सवर मी सांगते. पण मतदारसंघाचे जे विषय आहे ते प्रत्येक आठवड्या मी 2 दिवस तिकडे बसून फायनल मतलब रेझोल्युशन काढते.
मग विरोधक करतात?
आणि कधीही ते महायुतीचे आमदार आहे तुम्ही किंवा महाविकास आघाडीचे कोणत्या पक्षाचे आहे, कोणत्या पक्षाचे कोणी काय बोलले, ते कधीच आतापर्यंत काहीच हे असं माझ्या समोर आलं नाही.
याच्यात नवाब मलिकांची मदत होते?
ताई, मला एक बोलायचं आहे.
हा,
नवाब मलिकांची मदत होते का तुम्हाला याच्यात? कुठल्या पक्ष?
हो हो, नक्कीच नक्कीच होत आहे. कारण कुठेतरी मी अटकले तर मी त्यांना एक मेसेज फॉरवर्ड करते, बाबा हे आलं याच्यावर काय करायचंय, किंवा बोलते बाबा हे असं असं झालंय तर सांगते मला हे असं तुम्ही घेऊ शकते किंवा हे तुम्ही इग्नोर करू शकते, यावर बोलून टाळा, तुम्ही काहीच बोलू नये, या तुमचं जे आहे तुम्हाला काय वाटतं ते माझ्यासोबत डिस्कस करते.
अच्छा.
आणि डिस्कस करून आपण कसं आहे, मला वाटतं आता तो मला काहीच असं अडचण नाही झाला. आणि ऊपर वाले से हम यही प्रार्थना करते हैं कि बिल्कुल भी ऐसी कोई समस्या आए नहीं.